राम राम मंडळी. ट्रिपल महाराष्ट्र केसरी आणि ऑलिम्पिकवीर पैलवान नरसिंग यादव यांनी भारतीय कुस्ती क्षेत्रात एक आगळा वेगळा आणि महत्वाचा प्रयोग करत मातीवरील कुस्तीची नवी लीग आयोजित केली आहे. मॅट कुस्तीच्या वाढत्या प्रभावाच्या काळात मातीवरील पारंपरिक कुस्तीला पुन्हा प्रतिष्ठा मिळवून देण्याचा हा प्रयत्न असल्याने या लीगकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागले. नरसिंग यादव हे केवळ या लीगचे आयोजक नाहीत, तर ते स्वतः भारतीय कुस्तीतील अत्यंत यशस्वी, अनुभवी आणि शिस्तबद्ध पैलवान आहेत. सध्या ते महाराष्ट्र पोलीस दलात DYSP पदावर कार्यरत असून क्रीडा आणि सेवाभाव यांचा आदर्श समन्वय त्यांनी साधला आहे. मैदानात झुंज देणारा हा पैलवान प्रशासकीय सेवेतही तितक्याच जबाबदारीने कार्यरत आहे. ही बाब अनेक तरुणांसाठी प्रेरणादायी ठरते. नरसिंग यादव यांनी आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये अनेक वेळा भारताचं प्रतिनिधित्व केलं असून विविध आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये पदके जिंकले आहेत. महाराष्ट्राच्या मातीत घडलेला हा पैलवान सलग 3 वेळा महाराष्ट्र केसरीचा किताब जिंकणारा पहिला मल्ल आहे. महाराष्ट्र केसरी सारखी प्रतिष्ठेची स्पर्धा सलग 3 वेळा जिंकण्याचा पराक्रम आतापर्यंत फक्त 2च पैलवानांना साध्य झाला आहे आणि त्यामध्ये नरसिंग यादव यांचं नाव अभिमानानं घेतलं जातं. याच यशाच्या जोरानंतर त्यांनी 2012च्या ऑलिम्पिक स्पर्धेत भारताचं प्रतिनिधित्व केलं. मातीवरून थेट ऑलिम्पिकच्या मॅटपर्यंत पोहोचलेला त्यांचा प्रवास आजही अनेक तरुण कुस्तीगीरांसाठी प्रेरणादायी आहे. त्यामुळेच आज जेव्हा त्यांच्या संकल्पनेतून एखादी नवी मातीवरील कुस्ती लीग उभी राहत आहे, तेव्हा ती केवळ आयोजन न राहता एक गंभीर आणि विश्वासार्ह चळवळ मानली जात आहे. या कुस्ती लीगमध्ये एकूण 4 संघ सहभागी होणार आहेत. हे संघ म्हणजे महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, हरियाणा आणि पंजाब. ही चारही राज्ये भारतीय कुस्तीची बलाढ्य अशी केंद्र मानली जातात आणि त्यामुळे ही अत्यंत चुरशीची अशी स्पर्धा ठरणार आहे. या लीगचं खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक संघामध्ये 5 पुरुष आणि 2 महिला कुस्तीगीरांचे वजनगट ठेवण्यात आले आहेत. मातीवरील कुस्तीत महिलांना समान व्यासपीठ देण्याचा हा प्रयत्न निश्चितच कौतुकास्पद मानला जात आहे. संपूर्ण लीग मातीमध्ये होणार असून पारंपरिक कुस्तीचा खरा थरार, ताकद, डावपेच आणि वारसा या स्पर्धेतून अनुभवता येणार आहे. महाराष्ट्राच्या संघामध्ये महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील यांच्यासह रविराज चव्हाण, सोनबा गोंगाने, आदर्श पाटील आणि अक्षय ढेरे हे पुरुष पैलवान आहेत. महिला गटामध्ये सोनाली मंडलिक आणि अमृता पुजारी यांचा समावेश आहे.
उत्तर प्रदेशच्या संघात उत्तर प्रदेश केसरी अभिनायक सिंग यांच्यासह मुलायम यादव, आयुष चौधरी, तेजवीर यादव आणि विशाल साहनी हे चार पुरुष पैलवान आहेत. तर महिला गटामध्ये प्रियंका शिकरवार आणि फ्रीडम यादव यांचा समावेश आहे. हरियाणाच्या संघात अंकुश, निवांत, अमित, आकाश, सागर हे पुरुष पैलवान असून कुसुम आणि मोनी गुजर या महिला कुस्तीगिरांचाही समावेश करण्यात आला आहे. हरियाणाची टीम नेहमीच ताकदवान कुस्तीसाठी ओळखली जाते. पंजाबच्या संघात पंजाब केसरी करणदीप सिंग यांच्यासह संदीप मान, रोहित प्रजापत, उदय शर्मा आणि अभिषेक यादव हे पुरुष पैलवान आहेत. महिला गटामध्ये प्रियंका शिकरवार आणि शिवानी यांचा समावेश असून पंजाबचाही संघ मजबूत मानला जात आहे. ही भव्य मातीवरील कुस्ती लीग 26 जानेवारी 2026 रोजी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी पार पडणार आहे. हा उपक्रम केवळ एक स्पर्धा न राहता मातीवरील कुस्तीला नवसंजीवनी देणारा ऐतिहासिक क्षण ठरणार आहे. मातीपासून ऑलिम्पिक पर्यंतचा प्रवास केलेल्या आणि आज DYSP म्हणून समाजसेवेतही योगदान देणाऱ्या पैलवान नरसिंग यादव यांच्या अनुभवातून साकारलेली ही लीग भारतीय कुस्तीच्या इतिहासात एक महत्वाचा टप्पा ठरेल, अशी अपेक्षा कुस्तीप्रेमींमधून व्यक्त केली जात आहे. धन्यवाद.